मनसे आणि भाजपची युती झाली तर त्याचे स्वागतच करू असं वक्तव्य अविनाश जाधव यांनी केलंय. तर मनसे आणि भाजप युती झाली तर आम्ही त्याचं स्वागतच करू. मागच्या निवडणुकीतच आमची युती होईल असं वाटलं होतं, पण काही कारणास्तव ते झालं नाही. भविष्यात आम्ही एकत्र आलो तर त्यांचा फायदा भारतीय जनता पक्षालाच होणार आहे असंही ते यावेळी म्हणाले.
पुढील दोन चार महिने अजून आम्ही मेहनत करू आणि त्या त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार निवडून येण्यासाठी जो काही प्रयत्न करावा लागतो तो आमच्याकडनं केला जाईल. पुढील नजीकच्या काळात सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक प्रभागवाईज बैठका होतील, शहरावाईज बैठका होतील आणि सन्माननीय राजसाहेब कशा प्रकारे महानगरपालिकेला सामोरे जायचं याच्या बाबतीतलं कानमंत्र आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना देतील.
मनसे आणि भाजपा युती होईल अशा देखील गेल्या आठ दिवसापासून चर्चा सुरू आहे, त्याचे काय?
आनंदाची गोष्ट असेल, मनसे आणि भारतीय जनता पक्ष जर युती झाली तर आम्ही त्याचं स्वागतच करू, कारण मागच्या निवडणुकीतच आमची युती होईल असं बऱ्यापैकी चिन्ह वाटत होते, परंतु काही कारणास्तव ते झाले नाहीत आणि आम्ही एकटा लढलो, आमच्या ताकदीवर लढलो. भविष्यात देखील जर ते आमच्या त्यांनी जर आम्ही एकत्र आलो तर त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला देखील होणार आहे, कारण विधानसभेत जर तुम्ही पाहाल तर अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकट्या लढल्याचा फायदा हा शिवसेनेला पण झाला आणि बीजेपीला पण झालेला आहे. सो बघूया नजीकच्या काळात कशा प्रकारचे निर्णय होतात.
आशिष शेलार असतील, मोहित कंबोज असतील यांनी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. आगी आगी महापालिकेच्या निवडणुकीत.
मला असं वाटतं की राजसाहेबांना भेटायला सर्वच नेते जातात, अनेक जण त्यांचे मित्र आहेत आणि महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे राजसाहेब ठाकरे, त्यामुळे आज आशिष शेलार मंत्री आहेत, मोहित कंबोज भेटायला गेले असतील तर मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांना भेटायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यांच्याकडून महाराष्ट्रातल्या भवि विविध विषयांवर त्यांची चर्चा झाली असेल. मला वाटतं हे नवीन नाही आहे, आशिष शेलार अनेक वेळा सन्माननीय राजसाहेबांना भेटायला गेलेले आहेत.
सर, पाहायला गेलं तर शिवसेनेकडनं देखील शिंदे गटांना बोललं जातं की मनसेमुळे देखील आमचे काही उमेदवार पडले. योगेश कदमांचं म्हणणं आहे की एकत्र यावं, मात्र त्यांनी आमच्या नेत्याबद्दल बोलू नये.
मला असं वाटतं की आता मागे जे झालं ते विसरून आम्हाला पुढे जायचं आहे. जर युतीसोबत जाता आलं तर आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामुळे मागचं आम्ही सगळं विसरलेलो आहे आणि नवीन सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्ष युतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर आली तर त्यांची देखील ताकद वाढणार आहे आणि आमची देखील ताकद वाढणार आहे.
मागील काळामध्ये ज्या आहेत त्या युती जी आहे ती एकनाथ शिंदेमुळे तुटली होती, त्याविषयी काय वाटतं? खरंच काय नेमकं कारण असं होतं युती?
मला वाटतं याच्या बाबतीत सन्मान हे या कुठल्याही बैठकीत आम्ही कोणी उपस्थित नव्हतो, त्यामुळे सन्माननीय राजसाहेब ज्या वेळेला या बाबतीत मेळावा घेतील आणि त्यावेळेला बोलतील त्यावेळेला ती भूमिका स्पष्ट असेल. त्यामुळे जर तरला आता उत्तर देणं ते मला योग्य वाटत नाही.
सर, राऊतांचं म्हणणं आहे, संजय राऊतांचं मनसेचा वापर केला गेला मराठी माणसासाठी, बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात असा वापर केला जातो.
खरं तर शिवसेना आणि शिवसेनेला संपवण्याचं या महाराष्ट्रात जर सगळ्यात मोठं पाप जर कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलं. दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने अभद्र युती त्या माणसाने केली आणि काँग्रेससोबत गेले, त्याच दिवसापासून शिवसेनेची उतरता काळात सुरू झाली होती. त्याची फक्त तारीख निश्चित व्हायची बाकी होती, ती तारीख आता निश्चित झाली.
तो मला असं वाटतं की जर बाळासाहेबांचा पक्ष आणि मराठी माणसाची लाज काढण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलेलं आहे. त्यामुळे संजय राऊतांनी मनसेचा विचार करू नये. आम्ही पुन्हा उभे राहू, पुन्हा आमच्या ताकदीवर उभे राहू. बाळासाहेबांना पण उभं राहायला सदतीस वर्ष लागली होती, त्यामुळे आम्हाला काही घाई नाही आहे. संजय राऊतांना सत्तेत बसण्याची घाई असते, संजय राऊतांना मुख्यमंत्री बसवायची घाई असते, संजय राऊतांना विरोधी पक्षनेता बसवायची घाई असते. त्यामुळे संजय राऊत हा शिवसेना पक्ष घेऊन डुबतील एवढं नक्की.
मला वाटतं आगामी महापालिका निवडणुकी बघता आता भाजप देखील स्वबळावरती नारा दिलाय, शिवसेना दिलाय, या महापालिकेत महापौर त्यांचाच बसेल भाजप म्हणतंय, मात्र यंदा टार्गेट तुमचं कशा प्रकारचं असणार आहे?
हे बघा, आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमच्या ताकदीवर लढायचं जे काय प्रयत्न आहेत ते आम्ही करणार आहोत. आम्ही आमचा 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 जो कॅडर आहे, आमचे महाराष्ट्र सैनिक आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रभागातनं काम सुरू केलेलं आहे. आमच्या शाखाध्यक्षांनी त्यांच्या प्रभागातनं काम सुरू केलं आहे आणि कोणाचा महापौर बसेल हा वेळ ठरवेल ना. आता काही दिवसापूर्वी मला असं वाटतं की अशी स्थिती नव्हती की भारतीय जनता पक्षाची सरकार या महाराष्ट्रात येईल, आली ना. त्यामुळे कुठलीही गोष्ट शक्य नाही. दो एप्रिल जूनमध्ये जे लोकसभेचे निवड लागलेले निवडणुकीचे रिझल्ट आणि नोव्हेंबरमध्ये लागलेले निर्णय दोन्ही वेगवेगळे आहेत. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये लागलेले निर्णय आणि मार्चमध्ये लागलेले निर्णय हे वेगळे असू शकतात. त्यामुळे कोणीही जनतेला गृहीत धरू नये. तुम्हाला चांगलं आठवतंय की चारसो पार हे अंगाशी जसं आलं होतं तसं यावेळेला आमचा महापौर हे अंगाशी येऊन देऊ नका, एवढीच माझी त्यांच्याकडे विनंती आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात पाहिलं गेलं तर महायुतीने योजना आणल्या, मात्र त्याचा फटका देखील आर्थिक ह्याच्यावरती बोजा पडतोय.
ठाणे जिल्हा अध्यक्ष
कसं बघतात ह्या एकूण गणावर कॅगचा देखील रिपोर्ट आलेला आहे.
मला असं वाटतं की विविध योजना तुम्ही आणताय, लोकांना मोफत फुकट काही गोष्टी देण्याच्या ज्या काही सवयी लावताय त्याने महाराष्ट्राचं नुकसान होतंय. महाराष्ट्राचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्या प्रकारे उभं राहायला पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये तळतंय. महिलांना रोजगार द्या, व्यवसाय द्या, त्यांना विविध स्कीम द्या, त्यांना त्यातून लोन द्या आणि त्या लोनच्या लोनच्या द्वारे त्यांना त्या सक्षम करण्याचा प्रयत्न करा. हे तुम्ही पैसे देऊन त्यांना हातबळ करता एवढं निश्चित.
तर राज्याकडे पैसा उरला नाही
ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे, ते असे म्हणाले होते की आगामी काळामध्ये ठाणे महानगरपालिकेवरती आमचाच महापौर बसेल, परंतु मनसे आणि भाजप झाले तर मनसेचा महापौर असेल का?
मी नाही, माझं मत आहे की आम्हाला लढू द्या. आत्ता आम्ही आमच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला काही घाई नाही आहे की लगेच यावं आणि महापौर बसवावं. मी पुन्हा सांगतो, चारसो पार जसं झालं तसं कृपया भारतीय जनता पक्षाचं महानगरपालिकेत होता कामा नये. कृपया डोक्यात त्यांनी हवा घालून घेऊ नये, कारण ही जनता आहे, सगळं तिला सगळं माहिती आहे. त्यामुळे पब्लिक हे सब जानती है. तुम्ही मला असं वाटतं गृहीत धरू नका. पुन्हा माझी विनंती आहे त्यांना.
सर, लाडकी लाडकी बहीण योजनेमुळे अनेकांचे पगार रखडलेले आहेत, त्याचबरोबर न्यायालयीन देखील ताशेरे ओढलेले आहेत. त्या संदर्भात पाहिलं गेलं तर
मला वाटतं आता त्यांना कळेल ना, सरकार चालवावं लागेल ना. तुम्ही योजना जाहीर केलात पण त्यातून जर बाकी सरकार चालणार नसेल तर सरकार चालवताना त्यांनाच त्रास होणार आहे या सगळ्या गोष्टीचा आणि त्यांनी महाराष्ट्राचं भविष्य अंधारात जातं ना. मी पुन्हा सांगतो, महिलांना सक्षम केलं पाहिजे का, तर हजार टक्के केलं पाहिजे, पण त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून सक्षम करा. स्मॉल स्केल इंडस्ट्री आणा, घरोघरी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं हा एक शॉ शॉर्ट पर्याय आहे, त्याच्यापेक्षा एक लॉंग टर्म पर्याय जर महाराष्ट्र शासनाने उभा केला तर तो जगभरात किंवा देशभरात त्याचं एक पॅटर्न तयार होईल आणि तो संपूर्ण देशासाठी त्याचा उपयोग होईल.
सर, टोल संदर्भात तुम्ही अनेक आतापर्यंत आंदोलन केले आहेत आणि आता अशातच का- ज्या चारचाकी वाहनं आहेत त्यांच्यावरती फास्टॅग जे आहे ते अनिवार्य केलेले आहे.
मला वाटतं बऱ्यापैकी आता आम्हाला आमचं जे मुख्य पॉईंट होते मुंबई, त्यातून ते अनिवार्य मोकळे झालेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला आता मोठ्या रोडनी प्रवास करायचा असेल समृद्धी महामार्गाने तर उत्तम झालेला आहे समृद्धी मार्ग महामार्ग. तुमचे पैसे वाचतात, अनेक किलोमीटर वाचतात, डिझेलचा खर्च वाचतो, तर त्यातले थोडेसे पैसे मला असं वाटतं की सरकारला दिले गेले पाहिजे.
तर राज्यात अ, पाहिलं गेलं तर स- संतोष अ, देशमुख असतील, अ, धनंजय मुंडे प्रकरण मोठं गाजते.
असं वाटतं की माझा विषय हा ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित आहे. मला संतोष देशमुखांच्या कुटुंबासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच आणि त्यांच्यावर जो काही डुंकर दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यांना मला वाटतं सन्माननीय राजसाहेब देखील भेट देतीलच नजीकच्या काळात ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील त्यावेळेला. पण मला वाटतं आत्ता जे विषय आहेत हे ठाणे जिल्ह्यातले आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुकीत आहेत आणि त्या संदर्भात मी बोललेलो आहे. धन्यवाद.